आणि मेन म्हणजे आमचं वय वाढत आहे, घरचे फोर्स करतात लग्नासाठी, त्यामुळे अशी म्हणजे विनंती आहे की लवकरात लवकर ग्राउंड घ्यावं. खर्च तर विचारायलाच नको, पंधरा ते वीस हजार खर्च होतो. एकतर डाएट आहे, डाएट पण आता फॉलो होत नाही, पैसे खर्च होत चाललेत.
सर, मानसिक आणि शारीरिक त्रास पण होतो फिजिकलमुळं, त्यामुळं लवकरात लवकर ग्राउंड घ्यावं हीच आयोगाकडे मागणी असेल आमची.
आणि अशा पावसाळ्यामध्ये जर ग्राउंड जर घेतलं तर इंजुरी होण्याचे बहुत चान्सेस आहेत. कोणाचे लिगामेंट तुटतात, कोणाचे पाय मोडतात.
नमस्कार, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की एम पी एस सीमध्ये बऱ्याच परीक्षा पेंडिंग आहेत, रिझल्ट पेंडिंग आहेत. दोन हजार बावीसची संयुक्त पूर्व परीक्षा झाली, त्याच्यामध्ये A S O, S T I, P S I आणि सब रजिस्ट्रार ह्या एक्झाम झाल्या. पी एस आय सोडता इतर सर्व परीक्षांचं जॉईनिंगसुद्धा आलं, विद्यार्थी आपापल्या पदावरती जॉईन झालेत. परंतु पी एस आयची जी काही दोन हजार बावीसची परीक्षा आहे, मला वाटतं ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये ही परीक्षा आली आणि आज दोन हजार चोवीस आहे, तरीही विद्यार्थ्यांचं फिजिकल नाही आहे. पंधरा एप्रिलला फिजिकल होणार होतं, पण अचानक दोन दिवस आधी एम पी एस सीने घोषणापत्र टाकलं आणि फिजिकल पुढे ढकललं आहे. अजूनही तारखा आलेल्या नाहीत. विद्यार्थी ग्राउंडवरती या उन्हातानामध्ये प्रॅक्टिस करतायत. नक्की विद्यार्थ्यांनी किती दिवस प्रॅक्टिस करायची? विद्यार्थी वेळोवेळी पाठपुरावा करतायत, परंतु अजूनही तारीख जाहीर झालेली नाही. आपल्यासोबत हेच पी एस आयचे फिजिकल करणारे विद्यार्थी आहेत. जवळपास मला वाटतं चार हजार विद्यार्थी तयारी करतायत. हे चार हजार विद्यार्थ्यांमध्ये हे काही विद्यार्थी आहेत. नक्की काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
सर, आम्ही दोन हजार बावीसचे पी एस आयचे विद्यार्थी आहेत. आम्ही अ, मागील दोन वर्षापासून या एक्झामसाठी लढतोय. दोन हजार बावीसला आमची प्रिलिम झाली होती, ऑक्टोंबर दोन हजार तेवीसला आमची मेन्स झाली होती आणि आयोगाने पंधरा एप्रिलपासून ग्राउंड जाहीर केलं होतं, पण अ, मनुष्यबळच्या कारणास्तव आयोगाने ग्राउंड पुढे ढकललं होतं. सर, आम्ही बरेच विद्यार्थी आहेत जे ग्रामीण भागातून येतो आहे आणि फिजिकलची तयारी करतो आहे. आम्हाला आर्थिक अडचण अशी आहे की पंधरा ते वीस हजार रुपये महिना आम्हाला खर्च येतो आहे आणि पुढे पावसाळा येणार आहे, तर त्याच्यामुळे इंजुरीचे चान्सेस पण बरेच आहेत सर, सांगता नाही येत. आता आम्ही सेक्युअर आहे, त्याच्यामुळे आमचं ग्राउंड लवकरात लवकर व्हावं हीच आमची आयोगाकडे मागणी आहे सर. त्याच्यासाठीच आम्ही पाठपुरावा करतो आहे.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
माननीय आयोगावर आमचा सर्वात जास्त विश्वास आहे आणि मुळात म्हणजे लवकर इच्छाशक्ती दाखवून लवकर लवकर आमचं ग्राउंड घेणं घेणे आणि मुळात म्हणजे आम्ही सहा महिन्यापासून ग्राउंड करतोय, त्यामुळे आम्हाला काही खूप मानसिक त्रास होतोय. त्यामुळे काही लवकरात लवकर आयोगाने काही शेड्यूल जाहीर करून काही आमचं आणि शेड्यूल जाहीर करून लवकर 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 ग्राउंड घेऊ घेणे.
बरं, आता साडेआठ वाजलेत, ऊन भरपूर लागतंय. या उन्हामध्ये प्रॅक्टिस करत असताना काही त्रास होत नाही का?
त्रास होतोय, शंभर टक्के त्रास होतोय आम्हाला. खूप काही चक्रा येतात, काही काही मुलांना काही त्रास होतो. त्यामुळं लवकरात लवकर आणि आधी ग्राउंड काही लवकर घेणे, म्हणजे पावसाळ्याच्या आधी तर लवकरात लवकर घेणे ग्राउंड आमचं. त्यामुळे काही आमचा पूर्ण काही पाठपुरावा पण चालू आहे आणि काही आयोगाने पण याच्यात काही लवकर दखल घेऊन काही आमच्या काही लवकरात लवकर नाही मारा निकाल मार्गी लावा पटकन पटकन.
नक्कीच आयोगाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्यासोबत मुली पण आहेत काही, काय मुलींच्या काय समस्या आहेत आपण जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही?
हां सर, जसं की आम्ही सहा महिन्यापासून सर ग्राउंड करतोय. रोज दोन वेळेस आम्ही ग्राउंड करून आम्ही बऱ्यापैकी क्वालिफाय होत आलेलो आहे. सग बऱ्यापैकी मुली क्वालिफाय होत आहेत.
तर सर, अ, पावसाळ्यामध्ये आम्हाला प्रॅक्टिस पण करणं जमणार नाही आणि ग्राउंड पण अ, घेणं जमणार नाही आयोगाला. तर लवकरात लवकर दोन तीन दिवसात वेळापत्रक टाकून त्यांनी आमचं ग्राउंड घ्यावं.
नक्कीच. काय त्रास होतो फिजिकल करत असताना?
आम्ही दोन वर्षापासून ग्राउंडची तया म्हणजे पी एस आयची तयारी करत आहोत आणि मेन म्हणजे आमचं वय वाढत आहे, घरचे फोर्स करतात लग्नासाठी, त्यामुळे अशी म्हणजे विनंती आहे की लवकरात लवकर ग्राउंड घ्यावं.
बरं. किती खर्च किती होतो?
खर्च तर विचारायलाच नको, पंधरा ते वीस हजार खर्च होतो. एकतर डाएट आहे, डाएट पण आता फॉलो होत नाही, पैसे खर्च होत चाललेत, त्यामुळे लवकरात लवकर घ्यावं हीच विनंती आहे.
निश्चित फक्त पैसा हाच मॅटर करत नाही, तर तुमचं वय वाढतंय, फिजिकल तुम्हाला त्रास होतोय. मॅडम तुम्ही काय सांगाल?
सर, मानसिक आणि शारीरिक त्रास पण होतो फिजिकलमुळं, त्यामुळं लवकरात लवकर ग्राउंड घ्यावं हीच आयोगाकडे माही मागणी असेल आमची.
तुम्ही काय?
आत्ताच माझ्या मित्रांनी सांगितलं की दोन हजार बा बावीसची ॲड आहे, प्री ऑक्टोंबर दोन हजार बावीसमध्ये झाली, तेवीसमध्ये मेन्स झाली आणि आत्ता दोन महिन्यापूर्वी रिझल्ट लागला आणि फिजिकलची डेटसुद्धा दिली ती आणि काही कारणास्तव एक चार दिवसाआधी ती कॅन्सल करण्यात आली आणि पुढे जाहीर करू म्हटले. पण आता काय झालं आहे की आता मे महिना सुरू आहे, जूनमध्ये पावसाळा सुरू होते आणि पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेणं काही शक्य नाही आणि अशा पावसाळ्यामध्ये जर ग्राउंड जर घेतलं तर इंजुरी होण्याचे बहुत चान्सेस आहेत, कोणाचे लिगामेंट तुटतात, कोणाचे पाय मोडतात. तर आयोगाला एवढीच विनंती आहे की आता जो काही आपल्याला एक महिन्याचा पिरियड जो राहिलेला आहे तर यामध्ये योग्य नियोजन जर केलं तर आपलं या महिन्यामध्ये नक्कीच ग्राउंड होऊ शकतं. आणि आयोगाला एवढीच विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ते ग्राउंड घ्यावं आणि जो फिजिकल करताना जो पी एस आयच्या उमेदवारांना जो शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास होतो आहे त्यामुळे याच्यातून सुटका भेटेल. त्यानंतर दोन हजार बावीसपासून आम्ही फक्त एकाच पोस्टसाठी लढतो आहे, त्यामुळे आमच्या ज्या बाकीचे ॲड जे आहेत त्यामुळे आमचे कुठे कुठेतरी एक पॉईंट पन्नासमध्ये किंवा एक मार्काने ते आमची जाते. आता दो बावीसची झाली आहे, तेवीसची तर आमची त्याच प्रकारे गेली आहे. तर आयोगाला विनंती एवढीच आहे की दोन हजार चोवीसमध्येही आमचं असं नुकसान होऊ नये, त्यासाठी आयोगाला विनंती करतो की आयोगाने लवकरात लवकर आम्हाला नोटिफिकेशन द्यावं या आठ दिवसामध्ये.
नक्कीच आयोगाने विद्यार्थ्यांच्या भावना जर ऐकल्या तर निश्चित मला वाटतं चार हजार विद्यार्थी फिजिकलची तयारी करतायत, त्यांना याचा फायदा होईल. तुम्ही काय सांगा?
अ, आयोगाने जे कारण दिलं होतं दहा एप्रिलला ग्राउंड पुढं जाण्याचं की मनुष्यबळ मनुष्यबळाअभावी आम्ही ग्राउंड काही कारणास्तव पुढे ढकलत आहोत. तर आमच्या आयोगाला ही विनंती आहे की मनुष्यबळाचा प्रश्न आता सुटलेला आहे. महाराष्ट्रातले जवळजवळ तीन लोकसभा इलेक्शनचे टप्पे पूर्ण झालेत, त्यामुळे जे पोलीस मनुष्यबळ गरजेचं आहे आणि डी जी पी ऑफिसने पण काही प्रमाणात म्हणजे की फाईल आयोगाला, सन्माननीय आयोगाला पाठवलेली आहे की आम्ही मनुष्यबळ आणि ग्राउंड उपलब्ध करून देऊ शकतो. तर सन्माननीय आयोगाला हीच विनंती आहे की आम्हाला ह्या दोन ते तीन दिवसामध्येच, कमीत कमी दिवसांमध्ये आम्हाला त्यांनी की नोटिफिकेशन जारी करावं की आम्ही ग्राउंड घेत आहोत याचं. कारण की पुढे पावसाळा आला, विधानसभा इलेक्शन्स आले, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये की ग्राउंड खूप लांबण्याची प्रोसेस आहे आणि एकाच पोस्टसाठी विद्यार्थ्यांना दोन दोन तीन तीन वर्ष जावं लागतंय. हे एक प्रकारे की प्रोसिजर फॉलो केली जात नाही, हा एक हा एक मेन मुद्दा याच्यामध्ये येतो.
तुम्ही जो डाएट असतो किंवा तुम्ही फिजिकल करताय, याच्यासाठी तुम्हाला आर्थिक पण अडचण भासत असेल. तुम्हाला मला वाटतं आत्ता तरी प्रत्येकाला घरूनच पैसे घ्यावे लागत असतील, काय त्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
सध्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलेला आहे, त्यामुळे जो साधा खर्च जर पाहिला तर आमचा आठ ते नऊ हजार येतो, परंतु फिजिकलचा जर खर्च जर पाहिला तर तो एक पंधरा ते वीस हजारपर्यंत जातो. आणि अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये घरून जर एवढा पैसा जर मागायचा असेल या दुष्काळामध्ये, कारण घरीच जी हलाखीची परिस्थिती सुरू आहे त्यामुळे आम्हाला तो काही मागू शकत नाही, तेवढा एवढा प्रेशर करू शकत नाही. त्यामुळे कुठेतरी आम्ही प्रोटीन्स घेण्यामध्ये कमी प्रमाणात करतो, खर्च कमी करतो आणि त्याचा परिणाम आमचा फिजिकल ती फिजिकलवरती होतो. त्यामुळे जास्त काही आम्हाला फोर्स करता येत नाही घरून पैसे मागण्यासाठी.
बऱ्यापैकी मुली क्वालिफाय होत आहेत, सत्तर ऐंशी टक्के मुली क्वालिफाय होत आहेत. तर आता परत पावसाळ्या पावसाळ्यामध्ये ग्राउंड उपलब्ध नसणार तर इंजुरीचे चान्सेस पण वाढ वाढतील. तर मुली मुलींचा जो स्टॅमिना आहे तो रिव्हर्स येतो. आता मीच ग्राउंड पुढे गेल्यापासून दहा दहा दिवस आम्ही घरी गेलो तर घरी घरी जाऊन आल्यानंतर आम्ही क्वालिफाय होत नव्हतो. आमचा रनिंगचा स्टॅमिना कमी झालेला होता. तर स्टॅमिना जो रिव्हर्स येण्याचे चान्सेस खूप आहेत. म्हणजे आता ज्या मुली क्वालिफाय होत आहेत त्या मुली नंतर डिस्क्वालिफाय होऊ शकतात, क्वालिफाय व्हायचे चान्सेस कमी होतात सर. तर लवकरात लवकर आयोगानं दोन तीन दिवसात डेट्स जाहीर करून टाकाव्यात.
अगदी बरोबर. कधी फिजिकल होणं अपेक्षित आहे असं तुम्हाला कधी वाटतं?
सर, मे महिना एंडिंगपर्यंत फिजिकल होणं अपेक्षित आहे.
ओके, त्यानंतर पावसामध्ये तुम्हाला त्रास होणार?
पावसामध्ये त्रास होणार आणि एक जरी पाऊस पडला तरी ग्राउंड घेता येत नाही, त्यामुळे मे एंडिंगपर्यंत आमचं ग्राउंड घेऊन टाकावं.
ओके, निश्चितच आयोगाने या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. निश्चित निवडणुका आहेत, परंतु निवडणुकांमुळे ही सगळी यंत्रणा जर तुम्ही वापरत नाहीत, वापरत जरी असाल तरी फिजिकलसाठी किती यंत्रणा लागते हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही काय सांगाल की किती दिवसात आयोगाने हे फिजिकल घेणं अपेक्षित आहे आणि त्या तारखा किती कधी जाहीर करणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्हाला तयारी करता येईल?
आता मुळात म्हणजे दोन ते तीन दिवसात का नाही शेड्यूल जाहीर केलं पाहिजे. आणि आता मुळं नंतर का नाही पुढं पावसाळा लागतो, त्यानंतर मला ग्राउंड पण घेतात नाही. आणि नंतर आणखी पोलीस भरतीचे पण ग्राउंड आहे, त्यांचं पण त्यांना पण ग्राउंड रिकामं करून द्यावं लागतं पूर्ण. त्यामुळे आता लवकरात लवकर का नाही पावसाळ्याच्या आधी तरी का नाही ग्राउंड घेतलं पाहिजे आयोगानं. आणि त्यामुळं आणखी पुन्हा पुढं पुन्हा पुढचे आणखी प्रश्न सुटतात. म्हणजे बाकी आता चो जवळपास बावीसपासून चोवीसपर्यंत जवळपास का नाही अडीच वर्ष झालं गॅप झाला आमचा पूर्ण, खूप झालं. त्यामुळे का नाही लवकरात लवकर निकाल हा मार्गी लावा आणि आम्हाला कोणी न्याय द्यावा फक्त, एवढी अपेक्षा करतो.
नक्कीच हे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी फक्त आयोगाला विनंती करू शकतात, परंतु मी देखील आयोगाला आणि राज्य सरकारला विनंती करतो, ह्या विद्यार्थ्यांचा अंत पाहू नका. हे उन्हातानामध्ये ग्राउंडवरती फिजिकल करत असतात, यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत, कारण महिन्याचा जो आर्थिक खर्च असतो हे सर्व विद्यार्थी ग्रामीण भागातील गोरगरीब कुटुंबातील आहेत. दहा पंधरा हजार रुपये डाएटसाठी आणणं त्यांना परवडणारं नाही आहे. कुणीतरी व्याजाने पैसे काढते, कुणीतरी जमीन घाण ठेवते, कुणीतरी जमीन विकून विद्यार्थी इथं अभ्यासाला आलेले आहेत. यांच्या भावनांचा विचार करा, त्यांचं वय वाया जाते. दोन दोन तीन तीन वर्ष जर एकाच परीक्षेमध्ये जर हे अडकणार असतील तर यांचे उमेदीचे वर्ष तुम्ही वायाला घालवतायत आणि यांच्या नुकसानीला सर्वस्वी एम पी एस सी आणि राज्य सरकार जबाबदार असेल. हे विद्यार्थी म्हणून जरी तुमच्या बाजूने तुमच्या विरोधात काही बोलत नसले तरी जर लवकरात लवकर जर एम पी एस सीने यांच्या फिजिकलच्या तारखा जाहीर केल्या नाहीत तर याचे परिणाम एम पी एस सीला आणि राज्य सरकारला भोगावे लागतील. राज्य सरकारने समोर याच्या निवडणुका आहेत हे विसरू नये.